मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला आरपीआयचा पूर्ण पाठिंबा आहे. ते मुंबईकडे निघालेले आहेत. मुख्यमंत्र्यांना माझी सूचना आहे की त्यांनी लवकरच एक बैठक जी आहे ती माननीय जरांगे पाटील आणि त्यांच्या नेत्यांची घ्यावी आणि याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा. राज्य सरकारने 10% आरक्षण दिलेलंच आहे आणि ते लागू आहे महाराष्ट्रामध्ये. फक्त सर्व मराठा समाजाला ओबीसी सर्टिफिकेट मिळाली पाहिजे या मताशी आम्ही सहमत नाही. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय नको ही भूमिका आमची आहे. मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची आमची जी जरांगे पाटील यांची मागणी आहे त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे मराठा आरक्षणाच्या बाजूचे नेते आहेत आणि ते नक्कीच जरांगे पाटील यांच्या मागणीचा तांत्रिक आणि कायदेशीर बाबींवर विचार करून नक्की काहीतरी निर्णय घेतील असा आम्हाला विश्वास आहे.
साहेब, सातारा.